नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप जुनी पारंपरिक अशी कांदापात आणि वांग्याचं भरीत अशी भाजी दाखवणार आहे. तर ही भाजी जर तुम्ही बनवलास तर एका दुसरी भाकरी जास्तच जाणार, कारण भाकरीसोबत ही भाजी खायला खूपच चविष्ट लागते. तर अधूनमधून ही भाजी मी बनवत असते, कारण कांदापात आणि वांगे 12 महिने भेटली जातात. तर कवळी जेव्हा पात भेटते तेव्हा हमखास मी ही भाजी बनवते. तर कवळी पात आपली बारीक बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये असे कांदेसुद्धा मी त्याचं साल काढून आपलं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे भाजीला अजून खूप छान चव येते. नंतर 7 ते 8 वांगे कट करून घेतलेत अशा आकाराचे, काटे वगैरे कट करून त्याचे दांडे कट करून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि मस्तपैकी कट करून घेतले आहे. कढईमध्ये 2 माप तेल टाकायचं, लसूणची पेस्ट टाकायची भरपूर अशी आणि 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे चांगलं लाल रंगापर्यंत येऊस तर आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये वांगे टाकणार आहे. आता मस्त आपला मसाला इथं लाल रंगापर्यंत तळून घ्यायचा. हे तळत आल्यानंतर आपल्याला इथं वांग्याच्या फोडी टाकायच्या आहेत. वांग्याच्या फोडी थोड्याशा वाफलायला वेळ लागतो म्हणून सुरुवातीला आपण वांग्याच्या फोडी टाकतोय. जर कांद्याची पात जर निब्बर असेल तर तुम्ही सुरुवातीला कांद्याची पात परतून वाफलून घ्या आणि त्याच्यानंतर वांगे टाकले तरी चालेल. तर इथं मी वांगे टाकले, परत गरम मसाला टाकलाय, काळं तिखट टाकले, 1 चमचा हळद टाकले, चवीपुरतं मीठ टाकलंय आणि परत मस्त असं परतून घेतले. आता हे चांगलं थोडंसं मऊ होत आलं ना, आपल्याला ह्याच्यामध्ये कांद्याची पात ॲड करायची. मस्तपैकी आलटून पलटून वांग्याला चांगले सगळीकडून मसाले लागले पाहिजे. जर कांदापात टाकली तर सुरुवातीला तर ते मसाले व्यवस्थित लागले जात नाहीत, त्याच्यासाठी आपण वांग्याला सुरुवातीलाच आपण सगळे मसाले मिक्स करून असे लागले पाहिजेत. तर इथं बघू शकता खूप छान असं कलरसुद्धा आलेला आहे. आता ह्या स्टेपला आपल्याला इथं कांद्याची पात टाकायची आहे. कांद्याची पात टाकायची सगळी आपली आणि परत एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कांद्याची पात घेताना तुम्ही कवळीत जा आणि निब्बर जर असेल तर सुरुवातीला तुम्ही कांद्याची पात पहिला वाफलून घ्या, त्याच्यानंतर वांग्याच्या फोडी टाका. तर आता मिक्स कांदा आणि पात अशी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर ही भाजी दसऱ्यामध्ये सुद्धा परड्या भरण्यासाठी बनवली जाते, पण मला ही भाजी अधूनमधून मी सारखंच बनवत असते, कारण भाकरीसोबत चवीला खूप छान लागते. ताट झाकून 5 ते 10 मिनटं चांगली भाजी वाफलून द्यायची, म्हणजे कांद्याची पात आणि वांग्याच्या फोडीसुद्धा चांगल्या मऊ एकजीव होतात. तर मस्तपैकी याला आलटून पालटून परत एकदा परतून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मोठं मोठं थोडंसं मध्यम शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
कांदापात आणि वांग्याच्या भरीतसोबत तुम्ही पातळ पातळ मस्त ज्वारीच्या भाकरी करून मस्त खाऊ शकता. तर खायला खूप छान अशी भाजी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. तर परत भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये.